साताऱ्यातून मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवार गटाचे साताऱ्याचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढण्यास नकार दिलाय. आरोग्याचं कारण देत श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढण्यास नकार दिलाय. खुद्द माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनीच ही माहिती दिली आहे. साताऱ्यातून श्रीनिवास पाटील यांच्या जागी कोण याबाबतची मते जाणून घेण्यासाठी पवार साताऱ्यात आले आहेत. यावेळी ते कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा करणार आहेत. तर सातारा लोकसभा मतदारसंघासाठी आमदार बाळासाहेब पाटील, सुनील माने, आमदार शशिकांत शिंदे, सारंग पाटील आणि सत्यजित पाटणकर यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. मात्र आघाडीवर शशिकांत शिंदे यांचंच नाव आहे. त्यामुळे येणारे दोन ते तीन दिवसात साताऱ्यातील उमेदवाराची घोषणा केली जाईल. शरद पवार कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब करत शिक्कामोर्तब करणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. तसेच साताऱ्यात नवीन उमेदवार मिळण्याचीही दाट शक्यता वर्तवली जात आहे.
महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती, याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचा सुद्धा मोठा भाग येतो. पिण्याचं पाणी, जनावरांचा चारा आणि हाताला काम या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या. आत्तापर्यंत पूर्वीचं गव्हर्नमेंट असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर शासनाची सगळी शक्ती कामाला लावली. मी केंद्रात असताना सुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर स्वयं जिल्ह्याचा दौरा करून जे काही करता येईल ते केलं. आज त्याची अत्यंत गरज आहे. हे राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या मूलभूत प्रश्नाच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. ही अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, त्याचा आम्ही विचार करतो.
साहेब
साहेब, निलेश लंकेचा एक प्रश्न आहे साहेब. अं, निलेश लंके, अहमदनगरमधून उमेदवारी जाहीर झाली का आपल्या गटाकडून?
झाली नाही, पण दोन दिवसांत तुम्हाला कळेल.
आमदारकीचा राजीनामा देणार आहेत ना?
देऊ शकतात, द्यायची काही आवश्यकता नाही, पण देऊ शकतात.
साहेब देशाची
कदाचित आज दिलाही असेल, माहिती
साहेब साहेब देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली असं तुम्हाला वाटत नाही वाटत नाही का?
साहेब, तुम्हाला विधानसभेला विरोध करणारे आमदार.
नाही. असं आहे की आता केजरीवाल अटक केली कशासाठी? म्हणजे आम्ही एकतीस तारखेला देशातल्या अन्य पक्षांची बैठक बोलवली की तिथं आम्ही रामलीला मैदानावर एक जाहीर सभासुद्धा घेतो आहोत, ज्याच्यात सगळे विरोधी पक्षाचे महत्त्वाचे नेते हे सहभागी आहेत. ममता आहेत, आणखी अनेक मुख्यमंत्री आहेत, माझ्यासारखे लोक त्याच्यात काय त्यांच्याबद्दलचा गुन्हा काय होता? त्यांनी राज्यामध्ये मद्य संदर्भात एक पॉलिसी केली. प्रत्येक राज्यामध्ये ही पॉलिसी केलेली असते. महाराष्ट्रात तर त्या सरकारने केली, आमचं सरकार असताना केली. ह्या पॉलिसी करावं, मग ती आरोग्याची असेल, ती शेतीची असेल किंवा अन्य कुठल्या विषयाची असेल, तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची मद्य निर्मिती, त्याचा वापर किती वयाच्या मुलांना परवानगी द्यावी, शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं, धार्मिक स्थळ आहे त्यापासून किती दूर ठेवावं, या सगळ्या गोष्टीची आखणी ही करून ती पॉलिसी केली जाते. ती पॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्र्यांना अटक करायची. त्यांचे दोन मंत्री ऑलरेडी जेलमध्ये, म्हणजे हुकुमशाही याचा अर्थ दुसरा काय? झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले तीन महिने जेलमध्ये, आदिवासी समाज आहे. झारखंड हे आदिवासींचं राज्य आहे. आता दिल्ली देशाची राजधानी, आज जगातल्या वर्तमानपत्रांनी केजरीवालच्या अटकेची नोंद घेतली. तुम्ही बघितलं असेल तर अमेरिकन आणि बाकीच्या सगळ्या मीडियानी केंद्र सरकारवर अतिशय टीका केलेली आहे. ते आम्हाला अस्वस्थ होतं, कारण बाहेरचे लोक आमच्या सरकारवर टीका करतात. ही गोष्ट काही देशाच्या दृष्टीने चांगली नाही, पण ते घडेल अशी स्थिती या सरकारने आणलेली आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्यांना अटक करण्या इथपर्यंत आले. हळूहळू याचा विस्तार होईल आणि मूलभूत स्वातंत्र्य हे संकटात येईल ही स्थिती आज दिसते. त्याच्या विरुद्ध संघर्ष करावा.